नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा भेटलो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चाललो आहे बदलापूरला बाईक राईडने. आमच्या इकडली सर्व मुलं आहेत, त्यांच्यासोबत करणार आता बाईक राईड. चला तर मग भेटू. तर या आमच्या चार बाईक आहेत, माझी पार्टी आहे, अजून दोन बाईक येणार आहेत आणि एक मित्र आम्हाला बदलापूरला जॉईन होणार आहे. तर हे आमची सर्व पोरं जमलेत. ते सिद्धू पुजारी आहेत, आता आमच्या पूजा करतायत मंदिराच्या इथे. दत्त मंदिर आहे तिथे, आता पूजा चालू आहे आमची. तर गाडीची पूजा करतील आणि आम्ही आता इथून निघू आता. पुजारी गाराणं का गाराणं ओ पुजारी.
सिद्धू सरळ बोल, तोतल्या भाषेत बोल नको.
चांगला बोल. पुजारी आता गाडीची पूजा करतात आमच्या.
ओढ नारे तसंच आपण.
अरे अरे आई जाऊ. चला तर आम्ही आता निघतो इथून. पूजा इकडे झाली आमची, पोरं पण रेडी आहेत. चला तर मग आता निघू. फायनली आता आम्ही पोचलो आहे बदलापूरला फार्म हाऊसला. चला तर मग आता इथे पोरं खेळतात पण आहे आणि जरा एन्जॉयमेंट पण चालू आहे. आमचं क्रिकेट पण चालू झालं आहे. आर्यन बॉलिंग टाकतोय आणि सचिन बॅटिंग करतोय. जेनित विकेट किपिंग करतोय. आणि इथे इथे उभे आहे. इथे इथे आमच्या पुढे सिक्स आहे, झाडाच्या पुढे. इथे आमच्या बाईक लागलेत आणि इथे आचार्य आमचे रोहित आणि राहुल चना चटपटी करतायत. ते कांदा आणि टोमॅटो वगैरे कापतात. खेळा रे, आउट आउट. अरे यार, चल गोट्या आउट कर. चला मार मार. अरे फायनली तयारी झाली आहे, आता सुरुवात करायची आहे. हा भाई तयार आहे ना? चला पोरं तयारीत आहेत सर्व, तर 5 मिनिटात दाखवतील आपल्याला.
ब्लॉगर आहे.
नाही रे नाही, हे नको. ए ब्लॉगर आहे, बाटली फक्त धरावे नको.
ताडीमाडीची सोय झाली आहे, चकल्याची पण सोय आहे.
ते गेले ते वेळ.
चला चालू करायचं ना? हां चला करा करा. Yes.
हातात तर घेतोपर्यंत नको पिऊ.
चला चेअर्स रे.
नावाने.
चना चटपटी, शेजवान चकली आणि लसूण चिवडा.
लसूण चिवडा. तिकडे बघ, तिकडे बघ.
चम्मच दे ना.
आता आमची ताडी पिऊन झाली आहे. आता आमची पोरं क्रिकेट खेळणार आहेत. हे आमचं असं ग्राउंड आहे खेळण्यासाठी. इथे स्टंप तर ठोकले, आता टीम पाडतील आणि क्रिकेट खेळतील. थोड्याच वेळात क्रिकेटचा सामना सुरू होईल आमचा. आणि हे आमच्या मित्राचं ते घर आहे बदलापूरमध्ये आणि ते पाठीच फार्म हाऊस आहे. क्रिकेट खेळून झाल्याच्यानंतर आपल्याला इथे फार्म हाऊसमध्ये जायचं आहे, बघायचं आहे फार्म हाऊस वगैरे कसं आहे. इथे आमच्या गाड्या लागल्या आहेत, 5 गाड्या आणल्या, 6 गाड्या आणल्या आहेत इथे आणि आम्ही 14 जण आलो आहे 6 गाड्यांवरती. चला तर मग भेटू क्रिकेट खेळायला. चाललेली आहे.
7 झाले.
पहिली ओव्हर टाकत आहे आर्यन. 1 रन.
ए, फेक फेक. ए, कुठे फेकला?
1 बॉल 16 झाल्या. दुसरी ओव्हर चालू आहे. Dead ball, dead ball, wide. 6. 3 ball 30 run झालेत. 6 आहे सर परत एकदा. 4 ball 30 run. तिसरी ओव्हर घेऊन येत आहे सचिन शहाणे. बॅटिंगला झेनित. 1 रन, 1 रन, 1 रन, 1 रन डिक्लेअर आहे. दुसरा बॉल घेऊन येत आहे.
मार मार मार. बॉल ये, बॉल. ये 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 ये.
1 रन, 1 रन.
तो नाही पाहणार.
चौथा बॉल आणि पुन्हा एकदा कॅच घेतले आहे आर्यनने. आमचे गोट्या आलाय बॅटिंगला. अरे डेड बॉल, डेड बॉल. अरे 1 रन, 1 रन. Over, over. चौथा षटक घेऊन येत आहे स्वप्नील लिंगायत आणि आमचे बॅटिंग करतायत गोट्या गुरव. बघू आता काय कामगिरी करतात आपल्या संघासाठी.
आउट आउट आहे. अंपायर आउट आहे. Third umpire, third umpire.
हा. अरे सुंदर असा, अरे सिक्स आहे, सिक्स आहे. गोट्या भाईने सिक्स मारला आमच्या. <laughs> 2 बॉल 49. तिसरा बॉल मारताय, 1 रन धाव. 50 झाले. 3 बॉल ना, 4 बॉल 50 रन झालेत. अरे यार, टीमने 51 रनाचं टार्गेट दिलं आहे आणि समोरच्या टीमचे फक्त 12 रन झालेत, 4 विकेट गेलेत. <laughs> आणि आता आमची इथे क्षेत्ररक्षण करतात. माझी ओव्हर झाले आताच. 5 बॉलमध्ये 20 रन पाहिजे समोरचा संघाला जिंकायला. आता एक बॉल डॉट गेला, 3 बॉलमध्ये 20, 1 रन. 2 बॉलमध्ये 20 रन. चला, अशा तऱ्हेने जिंकला आमचा सामना. चला, आता मॅच खेळून आलो, आता आम्ही आंघोळ करायला. ते आमचं जे फार्म हाऊस होतं तिथूनच जवळच हा डॅम्प आहे. पाहू शकता किती मोठा डॅम्प आहे. आता आमची पोरं सर्व आंघोळीला आलेत.
अरे आहे एवढं खरं दगड दगड आहे. थांब रे. या, अरे का? म्हणजे दगड दगड आहे. साईराम.
साईराम.
हरिओम मंडळ यांचा मोठा आहे बघा. हरी बोल. सचिन सचिन अरे मध्ये दगड जास्त आहेत. ए किरण, ये तुला.
कोण आहे तो? कोण आहे?
लाले आहे, लाले येते.
अरे भिजतच जाणार आहे.
अरे तुझ्या अरे. ए, ए.